कुंदेवाले बैल काढा, वालिवलेल्यांची बैल निघालेली आहेत.
पुन्हा एकदा धावा नावी आपल्या ते सौरभ प्रसन्न कुमार गणेश शिवाजी केणे येलकुंदे भिवंडी फक्त बैलूर डावी दोन बादल्या 11,000 बरोबर रक्कम ठेव बिजरत यांना मध्ये जोरबाजी लवकर लवकर जोर द्या.
उमेश अनंत शेलार आपली पावती बनवली, आपण पावती घेऊन जा.
या दोन शर्ती उतरून घ्या पहिले माझ्या पावसाच्या अगोदर. या दोन उतरून घ्या पहिले.
डावी साईड धन्यवाद.
आता काही थांबणार नाही, एवढा काळा झाले म्हणजे शंभर होणार दादा. गाड्या पहिले बाहेर काढून घ्या, नाही तर उसटण्याच्या मैदानात काय झालं असं होईल. उसटण्याच्या मैदानात दुसऱ्याशी गाड्या काढले लोकांनी.
एडुसनेवाले आपली गाडी काढा, एडुटनेवाले काकरवल्यांची.